अफजल खानाशी कसा प्रसंग घडणार आहे याची कल्पना कुणालाच करता येत नव्हती. पण जो काही प्रसंग होणार आहे त्यात काहीही घडो, विजय, पराजय वा मृत्यू, कितीही कोणीही हाती घेतलेलं स्वराज्याचं काम थांबवू नये हाच महाराजांचा आपल्या जीवलगांना कळकळीचा आदेश होता. त्याप्रमाणे प्रसंगानंतरच्या साऱ्या योजना महाराजांनी आधीच निश्चित केलेल्या होत्या. महाराजांचेच शब्द आहेत, आम्हास काही दगाफटका झाला तरी नेताजी पालकरांच्या हाताखाली तुम्ही सर्व झुंजत राहा. गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला असंच सांगितलेलं असेल की नाही? कर्मण्ये वाधिकारस्ते दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ गुरुवार या दिवशी तो प्रसंग घडणार होता. नेमका तो कसा घडणार होता ते विधात्यालाही माहीत नव्हतं. पण स्वराज्याचा राजा आणि प्रत्येक सैनिक ठरल्याप्रमाणे आपापल्या जबाबदारीमध्ये गर्क होता. या दिवशी पहाटेपर्यंत सर्व सरदार आणि मावळे आपापल्या ठरलेल्या मोर्चावरती टपून बसले होते. महाराजांनी यथासांग श्रींची पूजा केली. कुलोपाध्याय प्रभाकर भट राजोपाध्याय यांनी पूजा मंत्र म्हटले. महाराजांनी पूजा केली होय, पण संपूर्ण योजना दक्षतापूर्वक आखून रेखून सिद्ध केल्यानंतर ते पूजेस बसले होते. एखादा विद्यार्थी पूर्ण अभ्यास केल्यानंतर वडीलधाऱ्यांचा नमस्कारपूर्वक आशीर्वाद घेतो अगदी तसं. म्हणजेच महाराज तपश्चर्या करणारे होते, नवस करणारे नव्हते. नवस करणारे लोक देवाशी कॉन्ट्रॅक्ट करतात. माझं अमुक अमुक काम होऊ दे म्हणजे देवा मी तुझ्याकरता तमुक तमुक करीन. आणि अजूनपर्यंत तरी शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक विश्वसनीय कागदपत्रांमध्ये कोणत्याही कामाकरता किंवा हेतूकरता महाराजांनी कोणत्याही देवदेवतेला नवस केल्याची एकही नोंद सध्या तरी सापडलेली नाहीये. ते नवसबाज अजिबातच नव्हते. दुपार झाली. महाराज खानाच्या भेटीसाठी निघाले. जीवा महाला, सकपाळ, संभाजी कावजी कोंढाळकर, संभाजी करवर, सिद्धी इब्राहिम, येसाजी कंक वगैरे दहा जीवलग महाराजांचे सांगाती होते. तेच ठरले होते आणि तेच येणार होते. पण बाले किल्ल्यावरून उतरताना गडाच्या खालच्या परिसरात जे मावळी सैन्य ठेवलं होतं त्यांनी महाराजांना बाले किल्ल्याच्या पायऱ्या उतरून येताना पाहिलंच. या मावळ्यांचा किल्लेदार होता तो म्हणजे गोरखोजी काकडे. हे सारेच मावळे महाराजांना पाहून भारावले होते. त्यांनी त्यांना गराडा घालून म्हणू लागले, महाराज इथे म्हणजे खानाच्या भेटीच्या जागी धोका आहे, आम्हाला तुमचा सांगाती घ्या. ठरलेल्या योजना जशाच्या तशाच पार पडल्या पाहिजेत, हा महाराजांचा कटाक्ष होता. कोवळ्या मायेच्या पोटी डाव बिघडवणं योग्य नव्हतं. महाराज तरीही न रागावता त्यांना मायेने म्हणाले, दादांनो जे ठरलंय तेच येतील. आणि महाराज ठरल्याप्रमाणेच भेटीच्या जागी शामियानापाशी आले. सर्व बाबतीत महाराज अतिशय सावध होते. महाराज दक्ष होते. शामियानाच्या दाराशी महाराज पोहोचले. खानाने तंबूच्या बाहेर न येताच आतच महाराजांना म्हटलं, तू अपनी हिम्मत बहादुरी की शेखी बधारता है, बेअदब से बुरी राह पर क्यों चलता है?
मेरा मातहत बन जा, सारी सारी शेरी छोडकर इस अफजल खान को गले लगाओ. आणि खानाने महाराजांना मिठी मारली आणि क्षणातच त्याने महाराजांचे मस्तक आपल्या डाव्या बगलेत जोरात डाव्या हाताने कचकचले आणि आपली कट्यार काढून महाराजांच्या कुशीवरती तडाखून घाव घातला. तो घाव नुसताच खरखरला, कारागीर झाला नाही, कारण महाराजांच्या अंगामध्ये पोलादी चिलखत होतं. त्याच्या हे लक्षात आलं असावं, कारण त्याने लगेचच दुसरा घाव घालण्याकरता कट्यार उगारली आणि तो घाव घालणार एवढ्यात महाराजांनी आपल्या डाव्या बाहीतील बिचवा खानाच्या पोटात खुपसला. किंकाळी फुटली. दग्याने महाराजांचा घात करावयास आलेला खान स्वतःच गारद झाला. जर महाराज प्रत्येक निमिषाला सावध राहिले नसते तर तेच गारद झाले असते. हा साराच प्रसंग आता जगाला तपशीलवार माहीत आहे. या शामियानातील ती भेट म्हणजे या प्रतापगड प्रकरणाच्या सूर्यबिंबाप्रमाणे केंद्रबिंदू आहे. पण सूर्यबिंबाचे ते किरण जसे दूरवर पसरलेले असतात तसे या प्रकरणातील महाराजांच्या अलौकिक नेतृत्वाचं किरण दूरवर पसरलेले होते. त्याचा अभ्यास युवकांनी बारकाईने केला पाहिजे. महाराज गडावरून खानाच्या भेटीसाठी उतरले तेव्हा देवाला नमस्कार करून आणि तीर्थ घेऊन निघाले. त्याचवेळी वडीलधाऱ्या स्वराज्य सेवकांच्या अतिशय आस्थापूर्वक सल्ला आणि निरोप घेऊन ते निघाले होते. कुलोपाध्यायाला त्यांनी आदरपूर्वक वंदन केलं होतं. पण तंबूतील प्रत्यक्ष भेटीच्या त्या प्रसंगानंतर काही क्षणातच खानाबरोबरच आलेल्या त्याच्या वकिलाने म्हणजेच कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने खानाची तलवार उचलली आणि महाराजांच्या वरती तो घाव घालण्यासाठी धावला. महाराज निमिषभरही बेसावध नव्हते. त्यांनी क्षणातच त्या वकिलाचा घाव अडवला. महाराजांनी त्याला चांगल्या शब्दात कळकळीने बोलून घाव घालण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खूप सांगितलं, तरीही त्याने महाराजांवरती तीन वेळा लागोपाठ घाव घातला. ते त्यांनी अडवलं, उडवलं. इतकं सांगूनही कृष्णाजी भास्कर कुलकर्णी वकील ऐकतच नव्हता. असं पाहिल्यावरती महाराजांच्या भवानीचा सपकन फटकारा फिरला आणि कुलकर्णी वकील ठार झाला. पाहिलं, गडावरून निघताना महाराजांनी कुलोपाध्याय प्रभाकर भट्ट राजोपाध्याय यांना सादर नमस्कार केला होता. कुलोपाध्यायांचा तो आशीर्वाद राजाला होता, स्वराज्याला होता. महाराजांचं मन आणि मस्तक नम्रतेने वंदन करत होतं. पण भेटीच्या जागी राजांवरती म्हणजे स्वराज्यावरती घाव घालणाऱ्या कृष्णाजी भास्कराला ते ठार करत होते. खानाच्या बाजूने आलेल्या सरदारांमध्ये महाराजांचे एक चुलते भोसले होते, म्हणजे महाराजांचे ते काकाच होते. किल्ल्याच्या पायथ्याशी झालेल्या युद्धात ते ठार झाले. महाराजांचा हुकमच होता मावळ्यांना की जे झुंजतील त्यांना मारावं, जे शरण येतील त्यांना मारू नये. भोसले काका त्यात ठार झाले. पाहिलं, महाराज आपल्या स्वतःच्या वडिलाला म्हणजेच पंताजी गोपीनाथ बोकील यांना आदराने काका म्हणत असत. त्यांना प्रेमाने आपल्या कुटुंबातीलच मानत असत. या प्रतापगड प्रकरणामध्ये महाराजांनी नंतर पंताजी काकांचा भरघोस सादर सप्रेम गौरव केला. महाराज आपल्या रक्ताच्या काकाला ठार मारत होते आणि मानलेल्या काकाचा आदर करत होते. खानाच्या वकिलाला ठार मारत होते आणि आपल्या कुलोपाध्यायाला नमस्कार करत होते. महाराजांचा हा स्वराज्य धर्म होता. यालाच म्हणतात महाराष्ट्र धर्म.
विंचू देव्हाऱ्यासी आला देवपूजा नावडे त्याला तेथे पैजाऱ्याचे काम अधमासी व्हावे अधम, हाच महाराजांचा धर्म होता. परंतु आता पुढे काय?